बाईक not allowed लिहिला तरी एक बाईक गेलेली आहे. इथे स्ट्रिक्टली लिहिलं आहे पण इथे लक्ष जात नाही. एक बाईक गेलेली आहे, लिहिलेल्या बाईक नाही जायचे तरी. इथं रिक्षा देखील नाही, काय नाही, दुसरी बाईक गेलेली आहे बघा. एंट्री प्रोहिबिटेड, प्रवेश निषेध. तुम्ही पाहू शकता बाईक, ऑटो, ट्रॅक्टर, बैलगाडी यांना इथे बंदी आहे, मनाई आहे. आणि तुम्ही पाहू शकता कुठल्या ठिकाणी इथे समृद्धी महामार्गावर जिथनं एंट्री होते, आपण मुंबई भिवंडी मार्गे जेव्हा येतो तेव्हा समृद्धी महामार्गावर जिथनं आपल्याला वळण घेते घ्या घ्यावे लागते त्याकडे त्या ठिकाणी हा बोर्ड लागलेला आहे. यापूर्वी मी अनेकदा व्हिडिओ इथले केलेले आहेत की इथून आपण जेव्हा पुढे जातो इथून बायकर जातात, रिक्षा जातात, ट्रॅक्टर्स वगैरे जातात, अनेक गाड्या इथनं जाताना त्या मी कित्येकदा आपल्या गाडीत दाखवलेले आहे. आणि ते आपल्या व्हिडिओमुळे की काय माहीत नाही, परंतु बहुतांश जेव्हा जेव्हा मी काय इथले व्हिडिओ बनवतो त्या त्यावेळेस म्हणजे जिथे प्रॉब्लेम ते दाखवतो त्या त्यावेळेस ते प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले असतात. आणि तुम्ही पाहू शकता इथे बोर्ड जो लिहिला आहे एंट्री प्रोहिबिटेड. हा जो कदाचित आपण जो व्हिडिओ इथनं बनवले या ठिकाणी जे येतात नाही जातात इथनं बाईक्स वगैरे त्यांना अडवण्यासाठी कदाचित हा व्हिडिओ असेल. तुम्ही पाहू शकता. जय महाराष्ट्र. तुम्ही पाहू शकता हा जो रस्ता आहे, जसे मुंबईवरून आपण येतो भिवंडी मार्गे या साईडला जातो, इथनं बऱ्याचशा बाईक्स जात असतात आणि कित्येक व्हिडिओज आपण दाखवलेलं आहे. तर आता कदाचित आपल्या व्हिडिओ पाहिल्यामुळे की माहीत नाही, परंतु जे काय ते चांगली गोष्ट झालेली आहे, कारण इथून सुसाट गाड्या जातात आणि कित्येक बाईक्स वगैरे जे आहेत इथून जातात. पुन्हा पुढे गेल्यावर जे काम चालू आहे एक दिल्ली मुंबई एक्सप्रेस हा जो बाजूला दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे बनत आहे, या दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचे काम सुरू आहे, ज्यामुळे बऱ्याचशा गाड्या ज्या आहेत त्या टिटवाळ्यासाठी पिसे डॅम मार्गे येतात आणि जातात. आणि काही गाड्या तिकडून रॉंग साईडने बाईक्स येतात ज्या पिसे डॅम जो वळण आहे टिटवाळ्याच्या ठिकाणाहून त्या ठिकाणाहून वरती येतात आणि या मार्गे येतात. या मार्गे जो पूर्ण आता जे समृद्धी महामार्ग ज्याला म्हटलं जातं, जी आमने इंटरचेंजवरनं उतरण येते त्या ठिकाणाहून येतात आणि इथून पुढे मग ते प्रवास करतात. जे काय असो, आता एक चांगली गोष्ट झाली की इथून बाईक्स वगैरे not allowed जरी लिहिलेला असला तरी आपण पुढे जाऊन पाहूयात याचा नक्की किती वापर होतो ते. कारण आता तरी यावेळेस मी इथे झालो दोन तीन मिनटं झाले व्हिडिओ करतोय, एकही बाईक इथनं जाताना दिसली नाही किंवा येताना दिसली नाही. एरवी ज्यावेळेस मी इथे व्हिडिओ करत असतो त्यावेळेस अनेक बाईक किंवा ऑटो जिथनं जात असतात, काही ऑटोज तर तिथे उभे राहतात पुढे आमने इंटरचेंजच्या थोडा अलीकडे जिथनं मेन समृद्धी महामार्ग सुरू होते तिथे बघा इथून बाईक जायला लागतात. बोललो ना काय मतलब नाही, कोणी सुधारणारे नाही. तर ऑटो तिथे उभे राहतात, या ठिकाणून ऑटो भरून जातात, तिथे उभे राहतात, तिथे खाली करतात लोकांना पुन्हा येतात, असा प्रकारचा आहे. आणि अजून एक नवीन बोर्ड काहीतरी पुढे लावलेलं आहे, आपण पुढे ते पण पाहूयात. मी योगेश आंबावले आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनलवर नेहमी अपडेट देत असतो समृद्धी महामार्गाचे, दिल्ली मुंबई एक्सप्रेसचे. तर आज मी तुम्हाला आणि ॲक्च्युली आज पाच सहा दिवस सुट्टीनंतर मी कामाला चाललो आणि अचानक इथे हा बोर्ड बघितला ज्या ठिकाणी बाईक not allowed या रस्त्याने, म्हणजे बाईक तुम्ही घेऊन जाऊ शकता ऑटो वगैरे, तो बोर्ड लावला म्हणून मी थांबलो नाही, व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्यासाठी आपले मराठी. तुम्ही पाहू शकता हे बघा, बाईक not allowed लिहिला तरी एक बाईक गेलेली आहे. इथे स्ट्रिक्टली लिहिलं आहे पण इथे लक्ष जात नाही. एक बाईक गेलेली आहे, लिहिलेल्या बाईक नाही जायच्या तरी इथं रिक्षा देखील नाही काय हे दुसरी बाईक गेलेली आहे बघा. हे असं आहे, म्हणजे याचा काय उपयोग आहे? याचा काय उपयोग होत नाही. आपण फक्त एक काम केलं की बाबा लोकांना लोकांपर्यंत माहिती पोचावी आणि याच्यावर नक्की काहीतरी इलाज व्हावा. एक बाईक तर तिकडून येत सुद्धा आहे, इथून जायला म्हणे तिकडून एक येत सुद्धा एक बाईक. आणि या मुंबई नाशिक महामार्गाच्या ब्रिजचा जे काम सुरू आहे ते आणि यांना बहुतेक नाशिकला असेल समृद्धी महामार्ग महामार्गाने ते चुकीच्या रस्ते चालले असतील. अशा प्रकारचा एक छोटासा व्हिडिओ खासा आपल्यासाठी. तुम्ही पाहू शकता एक बाईक तिथनं गेले, एक बाईक तिथनं निघाले, हे बघा. असो, चला आजचा व्हिडिओ इथेच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.